श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, स्वामी माझे सोबती 1990 या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. या चॅनलवर स्वामी समर्थ महाराज व परमपूज्य गुरुमाऊली यांनी आपल्या भक्तांना दिलेले अनुभव आपण बघत असतो. स्वामी भक्तांनो, आजची व्हिडिओ अतिशय छोटी आहे व खूप महत्त्वाचा टॉपिक आहे. स्वामी भक्तांनो, नोकरी किंवा कामानिमित्त आपली आई, बहीण, पत्नी बाहेरगावी असतात किंवा रोज अपडाऊन करतात. आपण नेहमी पेपरात वाचतो, इथे ही अमुक वाईट घटना घडली, तिथं ती अमुक वाईट घटना घडली, त्यामुळे आपलं मन पण घाबरतं. आपल्या आई, बहीण, पत्नीवर कोणताही वाईट प्रसंग ओढवू नये असं वाटत असेल तर परमपूज्य गुरुमाऊलींनी एक छान छोटी सेवा सांगितली आहे. प्रत्येक सेवेकरी ताईला रोज नित्यसेवा करायचीच आहे, पण त्याचप्रमाणे कोणताही वाईट प्रसंग ओढवू नये असं वाटत असेल किंवा संकटातून रक्षण व्हावं असं वाटत असेल तर रोज दुर्गा सप्तशतीचे 2 पाठ वाचायचे म्हणजे वाचायचे. महिन्यातले 4 दिवस मासिक धर्माचे सोडले तर रोज ही सेवा तुम्हाला करायची आहे. परमेश्वर आणि आई भगवती माता स्वामी समर्थ महाराज तुमचं रक्षण नक्की करतील म्हणजे करतील. आणि त्याचप्रमाणे प्रत्येक स्त्रीमध्ये लढण्याची हिंमत पाहिजे, ताकद पाहिजे. आजच्या जगात कोणीही घाबरून राहता कामा नये. आरेला कार्य करायची ताकद असेल तरच या जगात तुमचा निभाव आहे. स्वामी भक्तांनो, सदरची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली हे तुम्ही कमेंट करून सांगा. स्वामी माझे सोबती 1990 हे यूट्यूब चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.